नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मे महिन्यात कांद्याचे दर 1000 रुपयांनी वाढणार. बघा, आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ब्रेकिंग न्यूज. कांदा शेतकरी पुन्हा एकदा फायद्यात येणार. कांदा शेतकरी तेजीत येणार, कांदा येणार तेजीत, कारण आहे व्यापारी. महाराष्ट्रात कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल होणार. का वाढणार, का कसामुळे वाढणार याची सविस्तर चर्चा आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, प्रथम पाहत असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव 3000 रुपये होणार. कधी 3000 रुपये होणार? तर एप्रिल संपलेला आहे, आता मेच्या पहिल्या आठवड्यात कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल होणार. याच्यासाठीची कारणं कोणती आहे, अशा काय घडामोडी घडलेल्या आहे की ज्यामुळे कांदा 100% 3000 रुपये प्रति क्विंटल होणार, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला बघूया, गेल्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहे. महाराष्ट्रात सध्या जो दर आहे तो 10 ते 20 रुपये म्हणजे 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. परंतु पहिला फटका दिला शेतकऱ्यांना बाजारामुळे, दुसरा फटका दिला अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. कारण कांदा साठवणी करणे प्रत्येक शेतकऱ्याला जमत नाही, प्रत्येकाकडे चाळ असतेच असं नाही, म्हणजे कांदा ओला होत आहे आणि कांदा नुकसान होत आहे, याचा परिणाम दुहेरी फटका होत आहे. परंतु आता कांदा बाजारभाव सावरण्यास सुरुवात होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अशा काही घटना घडलेल्या आहे ज्याचा परिणाम महाराष्ट्रातील कांदा बाजारभावामध्ये होणार आहे. 3000 रुपये असलेला कांदा आता 800-1000 रुपयापर्यंत पोहोचला होता, परंतु आता हा कांदा परत एकदा परत वापिस आला आहे. कारण शेतकऱ्यांनी आता कांदा साठवण्यास सुरुवात केली आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रात 50% शेतकऱ्यांनी आता नेमकं असं काय घडणार आहे ज्यामुळे बाजारभाव वाढणार आहे. आंतरराष्ट्रीय दरावरती मोठ्या घडामोडी घडल्या आहे आणि महाराष्ट्र सरकारने जे काय नाफेड आहे, नाफेडला सुद्धा कांदा खरेदी करण्यास परवानगी दिली आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती होणार आहे. नाफेड आता डायरेक्ट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे जे काही 80% याच्यातील कांदा आहे हा महाराष्ट्रातून खरेदी करण्याची शक्यता आहे. याच्यामुळे महाराष्ट्रातील कांदा हा चांगल्या बाजारभावामध्ये खरेदी करणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती होणार आहे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा. आणि नाफेडला यावर्षी सरकारने असा सूचना दिला आहे की जो काही यंत्रणा आहे ही CCTV अंदर व्हायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगला हमीभाव देऊन चांगल्या क्वालिटीचा कांदा यावर्षी खरेदी करणार आहे आणि हा कांदा निलावातून कांदा उचलायचा आहे, अशी पण शेतकऱ्यांना जवळजवळ एक केंद्र सरकार 3 लाख टनाचा बफर स्टॉक या नाफेडच्या अंतर्गत तयार करणार आहे. म्हणजे भविष्यात जर कांदा वाढला तर हा बफर स्टॉक आपल्याला वापरता येऊ शकतो. आता हा बफर स्टॉक नक्की कशासाठी असतो? नाफेड असेल, NCCF असेल, बघा काही व्यापारी काय करत आहे की कांद्याची सट्टेबाजी करत आहे, म्हणजे साठवून ठेवत आहे. हे रोखण्यासाठी शेतकऱ्यांना दिलासा म्हणून सरकारने ही योजना आणलेली आहे. सध्या महाराष्ट्राचा दराचा विचार जर केला तर आजचा कांदा बाजारभाव 10 ते 20 रुपये आहे प्रति किलो. 10 रुपये ते 20 रुपये, 20 रुपये हा एक क्वचित मार्केटमध्ये आहे. 17-18 रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर मेमध्ये महाराष्ट्रात किती बाजारभाव जाऊ शकतो तर 20 ते 30 रुपये सरासरी बाजारभाव जाऊ शकतो. याचं कारण का नाफेड खरेदी करणार. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, शेतकरी असतील यांनी कांदा विकण्याचा स्टॉप केला आहे, म्हणजे बाजारामध्ये कांद्याची चणचण भासू शकते. त्यानंतर नाफेडने मोठ्या प्रमाणात हालचाली चालू केल्या आहे. नाफेड आणि NCCF राष्ट्रीय ग्राहक सहकारी महासंघ यांनी दोन एजन्सींनी ही जबाबदारी घेतली आहे आणि येत्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि इतर राज्यातून सुद्धा हा मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. या संदर्भातली मीटिंग 8 एप्रिल रोजी झालेली होती. आता येत्या काही दिवसातच ही मीटिंग झाल्यानंतर आता सरकार याच्याविषयी जागृत झाले आहे आणि लवकरात लवकर खरेदी सुरू करणार आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला बाजारभाव का आहे कमेंट करून कळवा. आता बघा, लोकप्रतिनिधींना सुद्धा या बाजाराला उपस्थित राहण्याची सूचना केलेली आहे, जेणेकरून व्यवहार पारदर्शक होईल आणि GPS tracking असेल, डिजिटल वजन काटे असेल, दर्जा तपासणी यंत्र असेल, अशा शिफारसी करण्यात आल्या आहे. महाराष्ट्रातील कांदा नक्की वाढेल का? आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर काही ठिकाणी कांदा अजून शेतातच आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकारने योग्य तो निर्णय घेऊन महाराष्ट्रातील कांदा व्यावसायिकांना मोठी दिलासा देणं गरजेचं आहे. आपल्यास काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. या चॅनलच्या माध्यमातून रोज कांदा असेल, तूर असेल, मका असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट रेट टाकत असतो. जर आपणास व्हिडिओ आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करून ठेवा, म्हणजे भविष्यातली बाजारभाव, लेटेस्ट मार्केट रेट आपणास लवकरात लवकर बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.